आजच्या व्हिडिओमध्ये आपण रवा बेसनाचे लाडू बनवणार आहोत आणि अगदी परफेक्ट लाडू बनवणार आहोत आणि अगदी परफेक्ट साहित्य कसं घ्यायचं ते पण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे रवा घेतलेली आहे आणि हा रवा मी 2 वाटी घेतलेली आहे. या वाटीने म्हणजे ज्या वाटीने मी बेसन घेतलेली आहे त्याच वाटीने मी 2 वाटी रवा घेतलेली आहे. म्हणजे याचा अर्थ रव्याचा अर्ध आपल्याला बेसन घ्यायचा आहे आणि जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तर बघू शकता 1 वाटी बेसन, 2 वाटी रवा, 2 वाटी साखर. आणि इथे मी घेतलेली आहे विलायची आणि जायफळ बारीक करून, इथे काजू घेतलेली आहे थोडी बारीक करून आणि इथे मी घेतलेली आहे 1 वाटी तूप, म्हणजे याच वाटीने बेसनाच्याच वाटीने 1 वाटी हा तूप आहे. आता या तुपातला थोडासा तूप आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे. ही कढई मी आधीच गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि या तुपाला छान असं वितळवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे तूप छान असं वितळल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला इथे रवा टाकायचा आहे आणि या रव्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे रव्याचा कलर थोडं लालसर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे छान असं. तर बघू शकता या प्रकारे आता आपण या रव्याला छान असं भाजून घेऊया आणि स्लो ते मीडियम गॅसवरच भाजायचं आहे, फुल गॅसवर भाजू नका. फुल गॅसवर जर भाजलात तर तो जळून जाणार. तर बघू शकता या प्रकारे स्लो मीडियम गॅसवर लालसर कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. तर आता आपण हा रवा एका ताटात काढून ठेवूया. ताटात किंवा वाट्यात कशात पण तुम्ही काढून ठेवू शकता, थंड वगैरे करण्याची काही आवश्यकता नाही. फक्त सहज आपल्याला हा रवा काढून ठेवायचा आहे, कारण आपल्याला याच कढईमध्ये बेसन पण भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी हा रवा आता इथे ताटात काढून ठेवलेली आहे. याच कढईमध्ये आता आपण तूप टाकून घेऊया. जो उर्वरित सर्व तूप आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता हा पूर्ण तूप आपण इथे टाकून घेतलेला आहे आणि या तुपाला छान असं वितळू द्यायचं आहे. आणि बेसनसुद्धा आपल्याला स्लो गॅसवरच भाजायचं आहे, अजिबात गॅस फुल करायची नाही आहे. तर बघू शकता आता आपण छान असा तूप वितळून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण हा बेसन टाकून घेऊया आणि या बेसनाला छान असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कलर बघा, याचा कलर लालसर येईपर्यंत आपल्याला हा बेसन छान असं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे कच्चा कच्चा वाटणार नाही. जर बेसनाला छान असं भाजलं नाही तर बेसनाची चव कच्ची वाटते, म्हणून लालसर येईपर्यंत आपल्याला बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. तर याच प्रकारे स्लो गॅसवर आपल्याला हा बेसन परतत राहायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता बेसनाचा कलर थोडंफार लालसर आलेला आहे, म्हणजे बेसन छान असं भाजलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्येच रवा टाकायचा आहे. म्हणजे जो रवा आपण भाजून ठेवलेला होता तोच रवा आपल्याला या बेसनामध्ये टाकून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण छान मिक्स करून घेऊया.
तर बघू शकता छान असं परततच राहायचं आहे आणि स्लो गॅसवरच करायचं आहे, फुल गॅस अजिबात करायची नाही आहे, नाहीतर हे सर्व जळून जाणार. आता आपण याच्यामध्ये इथे विलायची आणि जो जायफळ बारीक करून ठेवलेला होता तो टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर बारीक केलेले काजू टाकून घेतलेली आहे. काजू आपण नंतर पण टाकू शकतो किंवा आधी पण टाकू शकता तुम्ही, तुमच्यावर आहे. तर मी ते आधी थोडे काजू टाकलेली आहे आणि थोडे नंतर टाकणार आहे. काजू टाकल्यानंतर आता आपण याला खाली उतरवून घेतलेला आहे. आता आपण पाक तयार करूया. तर पाक तयार करताना काय करायचं आहे, साखर टाकायची आहे आणि 2 वाटी आपण साखर घेतली होती तर याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं आहे. 1 वाटी पाण्यापेक्षा जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. बरोबर 2 वाटी साखर आणि त्याचा अर्ध म्हणजे 1 वाटी पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि आपल्याला याचं एक तारी पाक तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. तर आता हा पाक तयार झालेला आहे, मी तुम्हाला चेक करून दाखवते. बघू शकता तुम्हाला दिसत असेलच की याचा एक तार निघत आहे. बघू शकता या प्रकारे. याच प्रकारे आपल्याला पाक होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायची आहे. आणि आता आपण जो रवा बेसनाचा मिश्र आहे म्हणजे जो रवा बेसन आपण भाजून ठेवलेला आहे तो आपण घेऊया आणि यामध्ये आपल्याला पाक टाकून घ्यायचा आहे आता. आणि गॅस स्लो सुरू करायची आहे, खूप कमी म्हणजे 0 पॉईंटवर आपल्याला गॅस ठेवायची आहे आणि पाक टाकून फक्त मिक्स होतपर्यंतच आपल्याला गॅस सुरू ठेवायची आहे. म्हणजे जसं मी आता पाक टाकलेली आहे, आता हा मिक्स होतपर्यंतच मी गॅस सुरू ठेवणार आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेणार आहे आणि आपल्याला 1 मिनिटाच्या अंदरच आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ लावायची नाही आहे आणि तेवढ्याच वेळ गॅस सुरू ठेवायचा आहे आणि खूपच स्लो म्हणजे आखरी पॉईंटवर. तर बघू शकता आता आपण गॅस बंद करून घेऊया. गॅस बंद केलेली आहे. आता याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण याला झाकून ठेवूया आणि आता अर्ध्या तासानंतर बघू शकता छान असा आपला हा रवा बेसनाच्या लाडूचा मिश्र तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, आधी तुम्हाला पातळ वाटत असेल पण हा अर्ध्या तासानंतर असा छान असा परफेक्ट तयार होऊन जातो. आणि आता आपण याला थोडं थंड होऊ देऊया. हा अजूनपर्यंत थंड झालेला नाही आहे, थोडा वेळ आपण याला असंच ठेवूया 5 मिनटं. तर बघू शकता या प्रकारे मी हा काढून घेत आहे. खूपच छान असा हा आपला रवा बेसनाचा मिश्र तयार झालेला आहे. आता आपण याला असंच ठेवूया थंड होण्यासाठी थोडा वेळ. 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे याचे अगदी परफेक्ट लाडू बनत आहेत. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं काजू वरून टाकून घेऊया म्हणजे छान दिसणार.
तर तुम्ही यामध्ये आणखीन तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही टाकू शकता आणि बघू शकता या प्रकारे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा खूपच सोपं आहे, अगदी सहज बनतात आणि मिश्रण पण जास्त गरम नाही आहे तर तेवढं आपल्याला कठीण जात नाही, अगदी परफेक्ट हे लाडू बनून जातात. तर बघू शकता आता मी या प्रकारे असं गोल आकारामध्ये छान असा हा लाडू तयार करून घेत आहे आणि बघू शकता साईज लहान मोठा तुम्ही तुमच्यावर आहे, तुम्ही करू शकता. आता मी हा एक लाडू बनवून घेतलेली आहे. याच प्रकारे आता आपण हे सर्व लाडू बनवून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत आणि बघा किती परफेक्ट लाडू झालेले आहेत. मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. अगदी परफेक्ट जिभेवर विरघळणारे असे आपले हे रवा बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. खूपच सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही ही रेसिपी पाहून हे रवा बेसनाचे लाडू बनवाल तर अगदी परफेक्ट बनणार, अजिबात चुकणार नाही. फक्त मी जसं सांगितलेली आहे तसं बनवा, म्हणजे अजिबात तुमचे लाडू बिघडणार नाही. आणि या पद्धतीने तुम्ही जर 1 किलोचे सुद्धा लाडू बनवलात तरी तुमचे लाडू चुकणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.